राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. एक धक्कादायक बातमी समोर येते. बातमी आहे ज्या देवताला आपण सगळेजण हिंदू आस्थेने पूजतो, त्याच्या दर्शनासाठी लाखो किलोमीटरवरून लोक भक्त येतात, त्या आपल्या आंध्र प्रदेश या ठिकाणी असलेल्या तिरुपती बालाजीच्या बद्दलची. मित्रांनो, बातमी फार धक्कादायक आहे. धक्कादायक याच्यासाठी मी बोलतो आहे की 1400च्या काळापासून त्या मंदिरामध्ये, तिरुपती बालाजीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये प्रसाद वाटपाचा कार्यक्रम हा राबवला जातो आणि प्रसाद वाटपाच्या कार्यक्रमासाठी तिथे लाडू दिले जातात. आता त्या लाडूचा आणि ह्या बातमीचा काय संबंध? तर संबंध आहे. संबंध असा आहे की ते लाडू बनवण्यासाठी ज्या प्रमाणात तूप, साखर आणि मैदा किंवा अजून आपलं बेसनचं पीठ हे बऱ्याच प्रकारचे ज्या वस्तू लागतात, त्याच्यामध्ये तूप हा इम्पॉर्टंट भाग आहे आणि त्याच तुपाच्यावरून हा सगळा विषय पेटलेला आहे. आणि विषय यासाठी पेटलेला आहे की त्या तुपावरून असा आरोप केला जातो आहे की सध्या आंध्र प्रदेशमध्ये चंद्रबाबू नायडू यांचं सरकार आहे आणि त्या सरकारने चंद्रबाबू नायडू यांनी तत्कालीन मुख्यमंत्री YSR Jaganmohan Reddy त्या यांच्या सरकारवरती हे गंभीर आरोप लावलेले आहेत आणि हे फक्त आरोप नाही आहेत, हे साध्य आणि सिद्ध देखील झालेले आहे. तुम्हाला काय झालं आहे काय नाही सगळा विषय सांगतो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तिरुपती बालाजीचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये दिवसेंदिवस वारंवार वेगवेगळे विषय समोर येत राहतात. आपल्या मराठी भाषेचा आणि महाराष्ट्राचा विषय जोडायचा झालं तर महाराष्ट्र राज्यातून त्या तिरुपती मंदिराला दर्शनासाठी जाणाऱ्या लोकांची एक नेहमी तक्रार असते की आपल्या इथून ज्या गाड्या जातात त्या गाड्यांमध्ये आपल्या गाड्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे असतात छोटे छोटे, किंवा गाड्यांच्या पाठीमागे बॅनर लागलेला असतो. जसं त्या तिरुपती बालाजी मंदिराच्या वातावरणात गेलं तर तिथून आपल्याला ते सगळं हटवायला लागतं. अशा पाठीमागच्या काही दिवसामध्ये अशा प्रकारच्या तक्रारी आपल्याकडे आल्या होत्या, आपल्या राज्य सरकारकडे आलेल्या. त्याच्यानंतर राज्य सरकारने तिरुपती म्हणजे आंध्र प्रदेशच्या सरकारसोबत बोलणं करून तो विषय मिटवला होता. आता विषय असा आहे की चंद्रबाबू नायडू जे नरेंद्र मोदी यांच्या सरकारचे ते एक पार्टनर देखील आहेत, मित्र आहेत, त्यांच्या सरकारने पाठीमागच्या सरकारवरती असे आरोप लावले की जे तुम्ही तूप वापरत होता ते तुपामध्ये भेसळयुक्त तूप आहे आणि ह्या तुपामध्ये खूप वेगवेगळ्या प्रमाणाची म्हणजे हिंदू धर्मामध्ये ज्या ज्या गोष्टींना देवी देवता समान मानलं जातं अशा गोष्टींचं त्याच्यामध्ये हे केलेलं आहे. त्याच्या विरोधात जाऊन म्हणजे तुम्हाला एकदा एक डायरेक्टली ओपनली सांगतो, असं सांगितलं जातं की ते जे तूप मागवलं जाते नवीन आता पाठीमागच्या सरकारने जे हा उद्योग सुरू केलेला, तर त्या तुपामध्ये गाईचं मटण आहे, मटणापासून चरबीनुसार चरबीनंतर जो तेल निघतं, ते तेल वापरलं जाते. दुसरी गोष्ट डुक्कराची चरबी आहे, त्या चरबीचं देखील त्याच्यामध्ये पॉईंट्स आहेत, काही हे आहेत, तत्व आहेत. आणि अशा प्रकारचं बऱ्याच प्रकारचं जे प्राण्यांच्या शरीरातून जी चरबीयुक्त पदार्थ गाळून त्याच्यानंतरचं जे काही तेल युक्त पदार्थ निघतो, हा पदार्थ त्या तुपामध्ये आहे. आता हा विषय मी तुम्हाला काय डायरेक्टली बोलत नाही किंवा मी हवेत नाही बोलत, तर चंद्राबाबू नायडू यांच्या सरकारने एक टेस्ट केली आणि ही टेस्ट गुजरातमधल्या एका लॅबनी केली. दुधाचे जे लॅब टेस्टिंग करतात किंवा दूध प्रोडक्टचं जे लॅब टेस्टिंग करतात, त्या गुजरातच्या एका कंपनीने ह्याची टेस्टिंग केली. त्या कंपनीला टेस्टिंगमध्ये बऱ्याच धक्कादायक गोष्टी आढळल्या. जसं मी तुम्हाला सांगितलं की गाईच्या मटणापासून जे हे होतं, मांसापासून जे तेलयुक्त पदार्थ निघतो तो देखील त्याच्यामध्ये आहे, डुकराचा आहे. अशा बऱ्याचशा प्राण्यांच्या शरीरातून निघणाऱ्या मांसातून वगैरे हे सगळं प्रकार आहे. तर हा अत्यंत भयानक प्रकार आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की आता चंद्रबाबू नायडू यांनी तर आरोप केलेले आहेत आणि पुरावे देखील दिलेले आहेत, त्यांच्याकडे लॅबचे पूर्ण टेस्टिंग आहेत. आता ह्याची सुरुवात कधी झाली आणि हे कधीपासून लोकांना दिलं जाते? ज्या वेळेला 2019मध्ये YSR Jaganmohan Reddy यांचं सरकार आलेलं, त्याच्या वेळेला तिरुपती देवस्थानच्या ट्रस्टच्या अध्यक्षपदी जगनमोहन रेड्डी यांचे मामा, त्यांच्या मामांना त्या ट्रस्टीच्या अध्यक्षपदी बसवलं. अध्यक्षपदी बसवल्यानंतर काय झालं की त्यांनी तुपाचं जे आता लाखो लोकं तिथं भाविक येतात दर्शनासाठी, तर लाखो लाडू बनवावे लागतील, याचा अर्थ लाखो मटेरियल लागेल. म्हणजे तिथं डेली दिवसाला कितीतरी हजार टन साखर, तेल ह्या सगळ्या बऱ्याचशा प्रमाणामध्ये तिथं वापर केला जातो. त्याच्यामध्ये तूप देखील आहे. तर तूप हे कर्नाटकमधून एका प्रोडक्टचं येत होतं, ब्रँडचं येत होतं. पण ते आता तुम्हाला माहिती आहे की आपल्या तुमच्या आमच्या घरात देखील जे आपण तूप खातो ते देखील आपण हजारो हजार रुपये किलो ह्या भावाने आपण ते तूप खाल्लेलं असतं, घेतलेलं असतं. पण ह्या मंदिरामध्ये हेच तुपाचा रेट कमी करण्यासाठी एक नवीन टेंडर काढलं गेलं आणि ते टेंडर अशा प्रकारचं होतं की 320 रुपये किलो हे तूप मिळत होतं त्या टेंडरनुसार. आता साधी सिंपल गोष्ट आहे, तुम्हालाही ह्या गोष्टी समजण्यासारख्या आहेत की 320 रुपये किलो याप्रमाणे सध्या कुठल्या राज्यामध्ये आणि कुठल्या ठिकाणी आपल्याला हे तूप बघायला मिळेल. ह्याचा अर्थ एवढ्या स्वस्त हे तूप विकतायत, ह्याचा अर्थ असा आहे की ते 100% भेसळयुक्त असणार आहे. मग असा संशय त्यांच्या चंद्रबाबू नायडू यांचं सरकार आत्ता बनले, परंतु ज्यावेळेला हे टेंडर काढलं गेलं त्यावेळेला त्यांच्या आमदारांना देखील प्रश्न पडलेला, चंद्रबाबूंच्या आमदारांना. पण त्यांनी सभागृहामध्ये हा प्रश्न देखील उपस्थित केलेला. परंतु तुम्हाला माहिती आहे की सरकार ज्याच्या हातात असतं, जिसकी लाठी उसकी भैंस असं असतं. त्याच्यामुळं ते टेंडर पास झालं, ते टेंडर चालू झालं आणि आत्ता ज्यावेळेला चंद्रबाबू नायडू हे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींची चौकशी लावली, एक कमिटी नेमली आणि त्या कमिटीने आता हा अहवाल निर्माण केलेला आहे. आता मित्रांनो, याच्यामध्ये 2-3 गोष्टींचं आहे.
YSR Jaganmohan Reddy यांनी असं सांगितलं किंवा तशी सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी याचिका देखील दाखल केलेली की ह्याच्यामध्ये आमच्या सरकारनेच ह्याची टेस्टिंगला लॅबसाठी टेस्टिंग पाठवलेलं, ज्यावेळेला आम्ही सरकारमधून बाहेर पडणार होतो, हे जून जुलैच्या ऑगस्ट जून आमच्या वेळेला आपलं लोकसभेचं निवडणुका झाल्या त्यावेळची गोष्ट आहे. तर त्याच्यानंतर आता चंद्राबाबू यांचं म्हणणं आहे की हे पूर्णपणे तुम्ही पैसे वाचवण्यासाठी भेसळयुक्त तूप हे तिरुपती मंदिराच्या पवित्र मंदिरामध्ये प्रसाद असतो, पवित्र प्रसाद असतो, त्या पवित्र प्रसादाच्या माध्यमातून भेसळयुक्त आणि ज्या हिंदू धर्मामध्ये गाईला देवतेसारखं मानलं जातं, इतर प्राण्यांची सेवा केली जाते, त्याच प्राण्यांच्या मांसापासून जे बनवलेलं तूप आहे किंवा त्या मांसापासून जे बनवलेलं निघालेलं तेल आहे, हे वापरून तुम्ही समस्त त्या मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांच्या आस्थेवरती आघात केलेला आहे, असं चंद्रबाबू नायडू यांचं म्हणणं आहे. आता ह्याच्यामध्ये काय होतं आहे, सुप्रीम कोर्ट काय निर्णय देत आहे, तर त्यापूर्वी मला काय वाटतं माहिती आहे का, मी तुम्हाला सांगतो, माझं मत सांगतो. जोपर्यंत ही मंदिरं आहेत, ह्या ट्रस्टी आहेत, ह्याच्या आता तुम्हाला माहिती आहे tirupati mandir तिरुमला ट्रस्ट ही ट्रस्ट ही चालवते सगळं मंदिर वगैरे. ह्याच्यामध्ये सरकारचे पण काही अधिकारी असतात आणि वैयक्तिक लोकं पण असतात, जे सरकारचे म्हणजे जे मुख्यमंत्री वगैरे असतात त्यांच्या हस्तक्षेपानेच ते तिकडे बॉडीवरती बसवलेले असतात. तर माझं सरळ सरळ असं म्हणणं आहे, माझं मत असं आहे की मंदिरांना सरकारच्या कचाट्यातून मुक्त करावं आणि कुठल्याही प्रकारे हा तुमचा दाब असावा, तुमचं पूर्ण नेमणूक असावी, तुमची पूर्ण चौकशीचं ह्या सगळ्या गोष्टी असाव्यात, परंतु हस्तक्षेप पूर्णपणे मंदिराच्या वरचा जर उडाला तर ह्या सगळ्या गोष्टींचं हे नाही होणार. कारण ह्याच्या अगोदर ज्या तूप वापरलं जायचं ते कर्नाटक राज्यातून तूप यायचं, एक चांगलं ब्रँड आहे, त्या ब्रँडचं तूप यायचं, परंतु पैसे वाचवण्यासाठी हा सगळा केलेला कटाटोप्याने घाट आहे. आणि हिंदू धर्माच्या सर्व लोकांसाठी ह्या सगळ्या गोष्टींचा केलेला सगळ्या म्हणजे त्यांना बाधित केल्यासारखं आहे. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट इम्पॉर्टंट सांगतो, जे जगनमोहन रेड्डी आहेत, जे पाठीमागचे माजी आता मुख्यमंत्री आहेत, त्यांचे जे मामा त्यावेळेला ट्रस्टीचे अध्यक्ष बनले होते ते ख्रिश्चन आहेत किंवा हिंदू धर्म सोडून त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. आणि मग ह्याच्यावरनं देखील वाद झालेला आहे की जर हिंदू धर्म सोडून जर ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला असेल व्यक्ती, तर त्या व्यक्तीला तुम्ही तिरुपती ट्रस्टचा अध्यक्ष कसं केलं? पण या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून फक्त नातेवाईक आहेत आणि सक्का मामा असल्यामुळे जगनमोहन रेड्डी यांनी हा आदेश दिल्याचं आता सांगितलं जातं. ह्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काय आहे खरं काय नाही खोटं हे सगळं आपल्याला बघायला मिळेल आणि बघणं इम्पॉर्टंट राहील. तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.